श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण पाहणार आहोत पिठलं पिठलं आणि तोंडाला पाणी सुटलं. चला तर मग पटकन रेसिपी पाहून घेऊया. त्यासाठी कांदे घेतलेत दोन मोठ्या साईजचे बारीक चिरून, लसूण पाकळ्या घेतल्या सात आठ, मिरच्या घेतलेत आणि कढीपत्त्याची पानं घेतलेत. एक छोटी वाटी बेसनची घेतली आहे. तुम्ही बघू शकता एवढ्या पिठाचं पिठलं आपल्याला चार माणसांसाठी व्यवस्थित पुरू शकतं. इथे मी लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतला आहे, म्हणजे त्याला मिक्सरला बारीक असं थोडंसं जाडसर असंच वाटण करून घेतलं आहे त्याचं. एका बाउलमध्ये आता मी इथे पीठ घेते. काही काही जण फोडणीत डायरेक्ट पीठ घालतात, पण त्याच्या गाठी राहण्याची शक्यता असते, त्यामुळे मी पीठ असं फेटून घेते, पाणी घालून व्यवस्थित आपल्याला त्याला फेटून घ्यायचं आहे. इथे मी मीठ घातलं आहे पिठामध्ये, चवीनुसार मीठ घालायचं, हळद घालायची आणि आता आपल्याला पाणी घालून याच्या पूर्ण गाठी काढून घ्यायच्यात पिठाच्या. आपल्याला याला व्यवस्थित असं हलवून व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या बेसन पिठामध्ये जास्त प्रमाणात गाठी राहणार नाहीत पिठाच्या. अशा पद्धतीने आपल्याला त्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता आपल्याला व्यवस्थित बेसन असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करून थोडंसं अजून छान फेटून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता आता अशा पद्धतीने आपली व्यवस्थित आपण फेटून घेतलेलं आहे. कढई ठेवली आहे गॅसवर, गरम झाल्यानंतर आपल्याला दोन चमचे त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तेल गरम झाल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली की आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे, चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची आठ दहा पानं घालून घ्यायची आहेत. या पिठल्यासाठी कांदा थोडा जास्त लागतो, त्यासाठी आता बघा मी इथे कांदा घालून घेते आणि कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता कांदा व्यवस्थित आपल्याला पर परतत राहायचा आहे आणि आता यामध्ये मी ॲड करते आपला लसूण मिरचीचा जाडसर वाटून घेतलेला ठेचा आणि आता आपल्या या फोडणीला व्यवस्थित परतून घ्यायचे जोपर्यंत कांद्याचा रंग चेंज होत नाही, गोल्डन ब्राऊन कलर आपल्या कांद्याला येत नाहीये तोपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं. याला तुम्ही बघू शकता आता आपल्या कांद्याचा रंग बदलायला लागलेला आहे. अशा पद्धतीने मी याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेते, जेणेकरून आपल्या कांद्यालाही छान मीठ लागेल आणि त्यालाही छान स्वाद येईल. तुम्ही बघू शकता आपला कांदा व्यवस्थित आणि आपली फोडणी व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता मी या ठिकाणी आपण जे फेटून ठेवलेलं डाळीच्या पिठाचं मिश्रण आहे ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता मी हे जे भांडं आहे तेही धुवून याच्यामध्ये घालून घेणार आहे. तुमच्या घरामध्ये जशा पद्धतीचा हा झुणका पिठला आवडत असेल घट्ट पातळ, त्या पद्धतीनं तुम्ही याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. तुम्ही बघू शकता मी इथे पाणी ॲड केलेलं आहे आणि आपल्याला याला एक दोन ते चार मिनिटं व्यवस्थित हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपल्या बेसन बेसनच्या पिठाच्या गाठी होणार नाहीत याची काळजी घ्यायची. आणि आता जरी हे थोडं पातळ दिसत असेल तरी जसं आपलं बेसन पीठ शिजत जातं तसं ते घट्ट होत जातं, त्यामुळे थोड्या वेळानंतर ते आपल्याला व्यवस्थित त्याची कन्सिस्टन्सी होणार आहे. आता अशा पद्धतीने बघा मी त्याला व्यवस्थित फिरवत राहते, ढवळत राहते, जेणेकरून आपल्या पिठाच्या गाठी होणार नाहीत या यासाठी. आता तुम्ही बघू शकता इथे आपल्या पीठ असं घट्ट व्हायला लागलेलं आहे. बेसन पीठ आपलं छान घट्ट आपल्या झुणक्याची व्यवस्थित कन्सिस्टन्सी व्हायला लागली आहे. आता हे आपला गॅस मीडियम हाय असल्यामुळे हे गॅसवर आजूबाजूला उडण्याची शक्यता असते, त्यामुळे आता आपण व्यवस्थित याला व्यवस्थित झाकण घालून घेऊया याच्यावर, जेणेकरून आपला गॅस आजूबाजूला खराब होणार नाही. बघा मी दोन ते तीनच मिनिटं आपल्याला जास्त वेळ झाकण ठेवायची गरज नाहीये. अशा पद्धतीने आपलं बेसन पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी पण छान आलेली आहे, सुगंध एकदम भन्नाट पसरलाय घरात. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आपला झुणका पिठलं खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही याला ज्वारीच्या भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर Adishree Recipesला सबस्क्राईब करा.